नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. फुलवाई ही म्हणत असते, मला फक्त तुझं नाव हवं आहे, तुझ्या घराच्या पुढे मी पायपुसणी म्हणून राहील, तुझ्या नावाचं फक्त माझ्या कपाळाला कुंकू दे, मी इथून निघून जाईल. याच्यावरती लगेच रमा येते आणि म्हणते, ए तू इथून चालती हो, काय बोलतेस तू, अबोलीचं लग्न झालंय अंकुश बरोबर, तुला तो स्वीकारणार नाही, आत्ताच्या आत्ता बाहेर हो. त्याच्यावर फुलवा म्हणत असते, तुम्ही मला बाहेर काढू शकत नाही, कारण माझं प्रेम आहे अंकुश सरांवरती आणि आमचं जे नातं आहे ते कोणीच नाकारू शकत नाही. आई म्हणून तुम्ही दुःख समजून घ्या, अख्ख्या जगामध्ये ही बातमी पसरलेली आहे. मी जर माहेरी गेले तर माझा कोण स्वीकार करेल, माझ्याशी नव्याने लग्न कोण करेल, म्हणून मला ह्याच घरामध्ये तुम्ही माझा स्वीकार करा आणि मला पायपुसणीची जागा द्या, पण मी इथून कुठेही जाऊ शकत नाही, कारण कुणी मला विचारलं की तुझा नवरा कोण आहे तर मी काय उत्तर देऊ, माझ्यावरती तेवढी तरी दयामया दाखवा की. आता फुलवाच्या ह्या ड्राम्याला चाळकरी भुलतात आणि अबोली म्हणते, ए चालती हो, तुझ्यावर इथे कोणीही विश्वास ठेवणार नाही आहे. असे म्हटले असताना चाळकरी आता फुलवाच्या बाजूने भांडायला उठतात आणि म्हणतात, काय यांना दयामया काहीच नाही, त्या मुलीने एवढं करून सुद्धा अंकुशला माफ केलं आहे, पण यांच्यामध्ये एवढी सुद्धा दयामया नाही की त्यांनी तिचा स्वीकार करावा आणि अशा मुलीचा स्वीकार करण्याऐवजी तिला झिडकारतायत. त्यावरती चाळीतला दुसरा एक माणूस म्हणतो, हो दादा, तू तर हिला स्वीकारलं नाहीस, तर बघ तुम्ही तिच्यावर अत्याचार करताय, तिचं रक्षण करा, तिच्या मागण्या पूर्ण करा आणि असं तर होत नसेल तर तुम्हाला आम्ही धडा शिकवू, तुम्हाला आम्ही एका रात्रीची मुदत देतो आणि त्या मुदतीमध्ये तुम्ही ते केलं नाही असं म्हणून चाळकरी आता चिडतात आणि अंकुशवरती हल्ला करायला लागतात. शरद आता अंकुशला वाचवायला निघालेला असतो. त्यावेळेला नीता थांबवते आणि म्हणते, अजिबात नाही, तुम्ही कुठेही जायचं नाही, त्या चाळकऱ्यांना काय करायचं आहे ते करू देत. चाळकरी अंकुशवरती तुटून पडतात आणि त्याच्या तोंडाला काळं फासतात. अबोली थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सगळेजण पेटून उठलेले असतात, कोणीही थांबायला तयार नसतं. त्यावेळेला मध्ये फुलवा येते. फुलवाच्या हातामध्ये कोयता असतो. फुलवा म्हणते, मागे व्हा, ही आमच्या दोघांमधली गोष्ट आहे, आमच्या दोघांमध्ये तुम्ही कोणीही पडायचं नाही, आमच्या दोघांमध्ये तुम्ही पडलात तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. याच्यावर आता राणे काका म्हणतात, बघितलं, अंकुशची रक्षा करण्यासाठी ही स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, ह्या मुलीची तुम्ही किंमत करत नाही, तिला स्वीकारत नाही, पुन्हा एकदा सांगतोय, फक्त एका रात्रीची मुदत आहे. एका रात्रीत तुमचा जो निर्णय होईल तो आम्हाला कळला पाहिजे, असं म्हणून इकडे अंकुशवरती दबाव आणलेला असतो. त्यावर फुलवा म्हणते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, असा त्रास करून घेऊ नका. यावर चिडलेला अंकुश अबोलीला म्हणतो, हिला आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांग, मला हिचं काहीही ऐकायचं नाहीये. सगळं समजण्याच्या पलीकडे गेलेलं आहे, माझा जीव नुसता तुटतोय, हिला निघून जायला सांग. अबोली म्हणते, सर धीराने घ्या. अंकुश म्हणतो, मला नाही धीराने घ्यायचं, असं म्हणून तो खूप चिडचिड करत असतो. कोणालाच काही कळत नाही. अंकुशचं सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. आता इकडे चाळकरी सगळे घरी जातात आणि अंकुशच्या घरातलेही सगळे घरी येतात. रमा म्हणते, काय करू, या घरामध्ये राहणं अगदी अशक्य झालेलं आहे. आपल्या अंकुशला सगळेजण कोणत्या नजरेमध्ये बघतायत ते बघून माझा जीव नुसता तीळ तीळ तुटत आहे. तेवढ्यातच तिथे अंकुश येतो आणि कोणाशी न बोलता आतमध्ये निघून जातो. अबोली म्हणते, मी समजवते अंकुश सरांना, कारण त्यांना आता माझ्या आधाराची गरज आहे. अशा वेळेला मला त्यांची साथ सोडता येणार नाही, मला त्यांच्यासोबतच राहिलं पाहिजे, असं म्हणून आता अबोली आतमध्ये जाते. अबोली जेव्हा आतमध्ये जाते तेव्हा अंकुश हा डोकं धरून बसलेला असतो. अबोली म्हणते, सर तुम्हाला या गोष्टीमधून सावरायला पाहिजे, या गोष्टीमधून वाट काढायला पाहिजे. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी तुमच्यासोबत नेहमी असणार आहे, तुमची साथ सोडणार नाही. अंकुश खूप डिस्टर्ब असतो. अबोली खूप त्याला सपोर्ट करत असते. त्याच वेळेला भोसले कॉन्स्टेबल येतात. ते म्हणतात, दोन कॉन्स्टेबल तुमच्यासोबत तैनात केलेले आहेत. त्यावर अंकुश म्हणतो, हो, कारण चाळकरांनी अचानक हल्ला केला, त्यामुळे मला माझ्या कुटुंबाची काळजी वाटली. Thank you. त्यावर भोसले म्हणतात, सिनियर ऑफिसर आलेले आहेत माने, तुम्हाला बोलवलेलं आहे. त्यावर अंकुश म्हणतो, ठीक आहे, मी येतो. आणि तो अबोलीला सांगतो, मी माने इन्स्पेक्टरला भेटून येतो, तोपर्यंत तू आईची आणि रमाची काळजी घे आणि त्यांना काहीही सांगू नकोस, कारण त्या उगाचच टेन्शन घेतील. असा आता अंकुश अबोलीला निरोप देऊन तो पोलीस स्टेशनला निघून जातो. माने इन्स्पेक्टर म्हणत असतात की तुझं पाठीमागचं रिपोर्ट सगळा बघितला तर आमचा तुझ्यावर विश्वास आहे. अंकुश म्हणतो, आत्तापर्यंत माझी सर्व्हिस बघा, एक तरी डाग आहे का वर्दीला? माने म्हणतात, म्हणूनच तुला चान्स देतोय ना, रेकॉर्ड बघता. लवकरात लवकर हा मॅटर क्लोज कर. मीडियाने तर हा मुद्दा उचलून धरला, आम्हाला नाईलाजाने तुला सस्पेंड करावं लागेल, असं म्हणून मानेने सुद्धा अंकुशवरतीच प्रेशर आणलेलं असतं. अंकुशला काय करावं आणि काय नको हेच कळत नसतं. इकडे आजी चिडलेली असते. ही फुलवा आहे ना, ती गोचिडासारखी आपल्या घराला चिकटलेली आहे आणि मी पण शिंदेचं जुनं खोड आहे. या फुलवाला असं तसं सोडणार नाही. बघ, ह्या फुलवाचं मी अख्ख्या चाळीसमोर सत्य उघडकीस आणणार आहे. चाळकरांना आपल्या बाजूने करून डाव खेळते काय?
आजी जरा शांत हो, विजय नेहमी सत्याचाच होणार आहे. आणि इकडे आता घरामध्ये दूध आलेलं नसतं, पेपर आलेला नसतो, सगळेजण चिंता करत असतात. त्याच वेळेला काका म्हणतात, काय झालं वहिनी, दूधवाला पेपरवाला का नाही आला? त्यावर अबोली म्हणते, सगळ्यांनी आपल्याला त्रासच द्यायचं ठरवले आहे, कोणी सुद्धा आपल्याला मदत करायला बघत नाहीये. तेव्हा आजी म्हणते, ह्या चाळकरांना जेव्हा अंकुशची गरज असायची ना तेव्हा सगळेजण अंकुशच्या भोवती गोंडा घोळत यायचे, आता बघितलं ना. त्यावर अबोली म्हणते, आजी तू काळजी करू नकोस. राघू म्हणते, माझ्या कॉलेजचं काय करू? त्यावर काका म्हणतात, तुझ्यासोबत मी येईल. रमा म्हणते, नको भाऊजी, काही दिवस कॉलेजला गेली तर बिघडत नाही. तुम्ही तुमची नोकरी सांभाळा, तुमची वर्दी सांभाळा, उगाच तुमच्या नोकरीवरती डाग नको. असं म्हटल्यावरती घरातला सगळा किराणा संपलेला असतो, भाजी संपलेली असते. मग अबोली पिशवी घेऊन जाते आणि म्हणते, आई मी किराणा आणते. याच्यावरती रमा म्हणते, अगं तुला लोक त्रास देतील. त्यावर अबोली म्हणते, आई मी आणते ना. असं म्हणून अबोली बाहेर येते. बाहेर भाजीवाला आलेला असतो. अबोली ही त्या भाजीवाला भाजी मागत असते, पण तो भाजीवाला अबोलीकडे लक्ष देत नाही आणि तो म्हणतो, ताई तुम्हाला कळत नाहीये का मी तुम्हाला काय सांगतोय ते? मला तुम्हाला भाजी द्यायची नाही आहे. त्यावर अबोली म्हणते, तुम्ही असं का करताय? तेव्हा भाजीवाला म्हणतो, आम्ही सगळ्यांनी ठरवले आहे. तितक्यात तिथे वाण सामान घेऊन येणारा मुलगा येतो. अबोली म्हणते, बरं झालं तू आलास, ही चिठ्ठी घे आणि मला हवे ते साहित्य दे. तो मुलगा म्हणतो, नाही, तुमच्या घरामध्ये कोणतंही सामान द्यायचं नाही असं मालकांनी सांगितलेलं आहे, आम्ही तुम्हाला अजिबात सामान देणार नाही. आता अबोली बाहेर पडते दुसऱ्या कोणत्या तरी दुकानातून सामान आणण्यासाठी. तिला बाकीच्या बायका घेरतात आणि म्हणतात, ए तू फुलवाशी लग्न करून दे अंकुशचं, तू मध्ये मध्ये येऊ नकोस, त्या दोघांमध्ये आडकाठी होऊ नकोस, नाहीतर गाठ आमच्याशी आहे. नीता हे सर्व लपून छपून पाहत असते, पण अबोलीच्या मदतीला येत नसते. अबोली सांगते, अंकुश सर माझं सौभाग्य आहेत आणि हे सौभाग्य मी कोणालाही देऊ शकत नाही. बायका चिडतात, तिच्या कपाळाचं कुंकू पुसतात, गळ्यातलं मंगळसूत्र तोडण्याचा प्रयत्न करत असतात आणि अबोली बिचारी हतबल होऊन रडत असते. या सर्व गोष्टींमधून अबोली सावरत आता घरी यायला पळत निघते. आता अबोली मात्र खचलेले असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे घरी नीताचा ड्रामा चालू होतो. नीता म्हणते, आम्हाला कळलेलं आहे की सत्य काय आहे ते. खरंच त्या रूममध्ये फुलवावरती अतिप्रसंग झालाय. अंकुश, हे सर्व तुझ्यामुळे घडलंय आणि तुझ्यामुळे घडलेल्या पापाची शिक्षा आम्हाला भोगावी लागते, आम्हालाही विष पिऊन राहायला लागतंय तुझ्या बरोबर, अशी नीता ही अंकुशवर आरोप करत असते. यावर अंकुश हतबल होतो आणि खूप मोठा डिसिजन घेतो आणि अबोलीला म्हणतो, अबोली हे डिवोर्स पेपर, मी फुलवाबरोबर लग्न करण्याचा डिसिजन घेतलेला आहे, त्याआधी मी तुला हे डिवोर्स पेपर देत आहे. आता खरंच अबोली यांवर सह्या करणार की नवीन डाव करून फुलवाला यामध्ये अडकवणार?
हे सर्व येणाऱ्या भागांमध्येच कळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.